आपण अनेक कीर्तनकारांच्या ह्यातून बघतो की हिंदू धर्माच्या प्रचाराच्या नावाखाली, बरं का, आता हिंदू धर्माची गोडवी गाणं ह्यात काही वावगच नाही, गायलीच पाहिजे.
हं, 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 हं,
कीर्तनात नाही गायची तू कुठं गायची, वादच नाही, काहीच अडचण नाही. की जसं मुस्लिम त्यांच्या ह्याच्यात गात असतील, ख्रिश्चन, बौद्ध त्यांच्या काही वावगं काही नाही.
हं, हं.
परंतु ते करत असताना कुठंतरी मुस्लिम धर्माला द्वेष करणं आपल्या कार्यक्रमात ह्याची आवश्यकता आहे का?
वारकरी संप्रदायाची फिलॉसॉफी ज्यांनी अभ्यासली, ज्ञानेश्वरी गाथा, त्याला संकोचन लहान होता येत नाही, त्याने विश्वात्मकच राहिलं पाहिजे.
बरोबर बरोबर
आणि आता आपण पाहतो ना, हे जे सोहळे आहेत, हे जगात अनेक सोहळे आहेत, पण ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा किंवा तुकोबारायांचा पालखी सोहळा याचं अट्रॅक्शन जगाला आहे, सर्व धर्मियाला आहे.
बरोबर, अगदी अगदी.
मुसलमानही संत आहेत ना, कबीर मोमान लतीफ मुसलमान सेना नाही जाण परम भक्त, म्हणजे सगळ्या स्तरातील माणसं बरं का विश्वात्मक आहे, मानव तिथून एक आहे.
हो, शेख मोहम्मद आहे. वा, विष्णू.
आणि ज्याचे दोष आहेत ते कुठल्याही धर्माचे असू दे.
आणि बाबा दुसरं ह्यालाच जोडून तुकोबारायचे अल्लावरचे अभंग आहेत, त्याच्यावर सुद्धा वाद घातला काही जणांनी की हे तुकाराम महाराज म्हणजे वारी जिहाद आहे असं म्हटलं गेलं, ह्याच्यावर काय?
हो ऐका, तुकोबारायांनी देखील हिंदी रचना खूप आहे, मुस्लिमबद्दलचे अभंग आहेत, कबीर महाराजाचा तर विषयच नाही.
हा हा हो हो
तेव्हा आपले शेख मोहम्मद वाहिरेचे, तेव्हा वारकरी संप्रदायाचं आकर्षण सगळ्याला आहे.
हो, वाहिरा.
तुम्हाला लहान होता येणार नाही. संकोचोनी कार्य झाराशी लहान घेया कुशन ब्रह्मांडाचे, म्हणून तुका आकाश आहे एवढा आहे, हे विश्वात्मक आहे.
वा, क्या बात है. <laughs> वा वा वा.
तेव्हा नालायक असणारे मग कुठले असू दे, मुसलमान नालायक असतील नाही तर ख्रिश्चन नालायक असतील नाही तर हिंदू नालायक आहे, ते ठोकलेच पाहिजे.
नाही तर हिंदू शंभर टक्के बरोबर
नालायक लोक ठोकलेच पाहिजे. पण चांगले लोक आहेत आणि चांगल्या लोकांनी संघटित झालं पाहिजे.
बरोबर बरोबर.
हो, म्हणजे ज्ञानोबारायांच्या पसायदानात जे की सज्जन हे निष्क्रिय राहतात म्हणून दुर्जनाचं फावतं, असं म्हणून ईश्वरनिष्ठांची मांदियाळी जर निर्माण झाली आणि ती सक्रिय उतरलं तर या ही माणसे म्हणजे खोट्याला फार बळ नसतं आणि सत्य फार बलवान असतं, ते सत्य मरत नसते.
हो हो बरोबर. वा, बरोबर बरोबर बरोबर
म्हणून कीर्तनकारही थोडेसे अलीकडे तसं जर घसरत असतील तर तसं नको आहे ते खरं म्हणजे.
बरोबर बरोबर, अगदी अगदी अगदी.
तो प्रतारणा होती संत वाङ्मयाची, अशी प्रतारणा होता कामा नये.